हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, खूप छान अशी सकाळ आहे. तर आज आहे ना वेपर्स बनवायचे, वेपर्स पण बनवले आणि बटाट्याच्या किस जी साल निघते ना त्यापासून मी आज मस्त रेसिपी तयार करणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पूर्ण मी रेसिपी तुम्हाला दाखवली आहे आणि ही रेसिपी तुम्ही नक्की तुमच्या मुलांना आणि छोट्या भुकेसाठी करून बघा, तर खूप छान लागेल. आणि मुलंच तर काय, तर मोठी माणसंही आवडीनं मागतील इतकी छान रेसिपी होणार आहे. आणि आपण ती रेसिपी करणार आहे बटाट्याच्या सालीपासून. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथं मी ना बटाटे उक सॉरी वेपर्स बनवण्यासाठी पाणी ठेवलं आहे. पाच किलोचे वेपर्स बनवायचे, तर त्यासाठी ना मोठं पातेलं घेतलं होतं मी, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे. तुम्ही म्हणशाल आम्हाला दुसरी रेसिपी दाखवणार होते आणि हे बटाट्याचे चिप्स, तर बटाट्याचे चिप्स झाल्यानंतरच मग मी तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. कारण आहे ना आपण जे वेपर्स बन बनवत्या वेळी जी साल निघते ना बटाट्याची, ती साल अशी आपण अशी उगीचच फेकून देतो आणि वाया जाते ती. तर ती वाया जर जाऊ नये ना त्यासाठी आपण आहे ना तिचा उपयोग करणार आहे. तर त्यासाठी आधी आपल्याला वेपर्स वाफून घ्यावं लागतील ना, तर तेव्हाच आपल्याला ती साल एवढी जास्त प्रमाणात भेटेल. कारण एक दोन बटाट्याची साल आपल्याला काहीच कामाची नाही, कारण ती छोटी होती ना, वाळून थोडीशीच होईल. त्यामुळे ना आपल्याला जास्त प्रमाणामध्ये बटाट्याची साल लागते ना, तर म्हणून मग आधी ना बटाटे वेपर्स बनवून घेतले मी. तर वेपर्स पण चांगले उकडले, तर ते आता आहे ना वाळत घालून देते, काढून घेते सर्व आणि वाळत घालून देते. तर ही रेसिपी ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरातले प्रत्येक मेंबरला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि असं म्हणजे इ चटपटीत हे एकदम छान अशी रेसिपी लागते, नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला बी नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला सांगू का, YouTubeवर आहे ना शंभर टक्के पहिल्यांदाच ही रेसिपी आली असेल.
तर हे बघा, रात्री आपण जे साल काढून ठेवली होती ना, मस्त अशी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवली होती. बघा मस्त अशी झाली आहे, अशी कडक कडक झाली आहे. तर आता ही ना थोडीशी आपण जसे बटाटे वाफवतो ना त्याचप्रमाणे ना वाफून घ्यायची. तर आता मी ना दोन पाण्याने स्वच्छ धुतली ती आणि वाफून घेते. इथं पाणी पण गरम झालं आहे, यामध्ये एक चमचा मीठ टाकलं याच्यासाठी. तर आता वाफून घेते. तर ज्या पातेल्यामध्ये मी वेपर्स वाफवले होते ना तेच पातेलं घेतलंय, त्याच पातेल्यामध्ये पाणी गरम करायला टाकलं आणि त्याच्यामध्ये ना वाफून घेते.
आणि कसं आहे, आपण वेपर्स हे संध्याकाळी करत असतो ना, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर हे वेपर्स वाळत टाकण्यासाठी, त्यामुळे ना मग संध्याकाळीच मी वेपर्स बनवून घेतले होते. आणि साल पण आहे ना बाजूला काढून घेतली होती. तर साल आहे ना मस्त अशी धुवून घेतली मी दोन तीन पाण्याने आणि रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती. आपण अगोदर बटाटे धुवूनच घेतो, कारण त्याला माती वगैरे लागलेली असते, त्यामुळं मग ब साल धुवायला एवढे काही वेळ लागत नाही.
त्यामुळे ना साल एकदम छान अशी निघते, त्याला माती वगैरे काही नव्हती. तर म्हटलं चला थोडीशी वेगळी अशी रेसिपी करून बघू. तर youtube वर पहिल्यांदाच ही रेसिपी आली आहे, तर अजून काय आलेली नाही आहे. तर बघा वेफरसारखेच आपण आहे ना साल जी आहे ना ती वाफून घ्यायची पाच एक मिनटं. त्यानंतर आहे ना इथं वेफर्स वाळत घालती तोपर्यंत आहे ना आपली साल खूप छान अशी वाफून जाईल. जास्त पण म्हणजे वाफवायची नाही, ज्याप्रमाणे आपण बटाट्याचे वेफर्स वाफवतो ना त्याचप्रमाणे वाफवून घ्यायची आहे. तर आता आठ वाजले आणि आठ वाजताच म्हणजे इतकं ऊन पडलं आहे वेफर्स वाळत घालायला बी. तर जास्त अजून जर वेळ झाला ना म्हणजे नऊ साडेनऊला जर घातलं ना तर खूप ऊन होतं. मग त्यामुळे ना मी सकाळी लवकरच वेफर्स वाळत घालून घेतले होते. म्हटलं उन्हाचं नको, कारण ऊन लई असतं ना त्यामुळं, आणि नको नको वाटतं उन्हामध्ये पण ते, कारण एक एक असं बाजूला करून टाकावं लागतं वेफर्स, नाही तर मग ते एकाला एक चिटकून जातात. त्यामुळे ना मग लवकरच वेफर्स वाळत टाकून घेऊ म्हटलं. तर चला आता आहे ना सगळे हे वेफर्स वाळत टाकून घेते. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा असे मोकळे मोकळे करून ठेवले मी सगळे वेफर्स, एकत्र अजिबात नाही केले, कारण आहे ना नंतर मग लई असे एकाला एक चिटकून जातात, म्हणून असे मोकळे मोकळे केले का मग ते छान वाटतात तळायला बी, एकदम मोठे फुलतात आणि मोठे मोठे बटाटे होते ना त्यामुळं वेफर्स पण खूप छान असे मोठे मोठे झाले आणि अजिबात लालसर किंवा काळपट पडले नाही आहे. खूप छान असे सफेद कलरचे वेफर्स आपल्याला भेटले, कारण त्याची काळजी पण तेवढी घ्यावा लागते ना त्यामुळं, कारण दोन तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून आणि बटाटा पण चांगल्या प्रतीचा वापरावा लागतो, कारण इंदोरी साईडचा जर बटाटा वापरला ना आपण त्याचे बट वेफर्स आहे ना अजिबात काळा पडत नाही. तर चला आता आहे ना हे वेफर्स पूर्ण वाळत घालून घेते, कारण आता माझ्यावाला किस पण चांगला उकडला असेल म्हणजे वाफवला असेल. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे वाफवला आहे तो. तर बटाट्याचे वेफर्स पूर्ण वाळत घालून दिले मी. तर बघा मस्त असा इतका छान वाफवला आहे. तर आता हा सर्व मी बटाट्याचा किस आहे ना काढून घेते एका भांड्यामध्ये. तर बघा आणि जास्त काही होत नाही, कारण जरी पाच किलो बटाटे असले ना तो किस आहे ना थोडा कमीच होतो, कारण त्याची क्वांटिटी कमी असते ना बटाट्यापेक्षा, त्याच्यामुळं काहीतरी छोटीशी टोकरीभर वाळून भरला होता तो तरी एकदाच येऊ मिनटामध्ये संपून गेला मी तळल्यानंतर. आणि तळल्यानंतर फुलतो खूप छान, कारण आपण ज्याप्रमाणे वेफर्स तळतो ना त्याचप्रमाणे ना हा बटाट्याचा किस आहे ना फुलतो. यामध्ये ना मी मीठ टाकलं होतं फक्त वाफायला, बाकीचं काहीच टाकलं नाही आहे दुसरं. आणि आता सर्व वे हा किस आहे ना काढून घेते झाऱ्याने, म्हणजे बारीक सारीक जो असेल ना तो पण येईल निघून. तर बघा मस्त असा एवढा किस आपला तयार झाला आहे. तर आता मी इथं ज्या ज्या ठिकाणी बटाटे वाळत घातले ना त्याच ठिकाणी तो किस आहे ना वाळत घालते आणि किस बटाट्यासा बटाट्याच्या वेफरसारखा असा एक एक घालायचा नाही राहत ना, असं डायरेक्ट पांगून द्यायचा राहतो. आणि आता पांगून दिला का डायरेक्ट संध्याकाळी चार वाजताच मी त्यांना काढायला येईल, म्हणजे तोपर्यंत आहे ना वेफर्स आणि बटाट्याचा किस पण छान असा वाळून जाईल. आणि आता म्हणजे असे हवा पण नाही आहे ना, त्यामुळे उडतील असं काही नाही आहे. तर हे बघा असा पातळ करून टाकायचं म्हणजे तो पण एकामेकाला चिटकणार नाही. तर हे बघा असा मस्त वाळत घातलाय मी. आणि नक्की मला सांगा तुम्ही केल्यानंतर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती, तुम्हाला कशी वाटली म्हणजे तुम्ही इतकी आवडीनं खाशाल ना तर खरंच खूप छान लागते. नक्की करून बघा, मी खूप वेळेस सांगितलं करून बघा, खूप छान लागते. माझ्या मुलांना, आमच्या घरातल्या सगळ्या मेंबरला ना खूप अशी आवडली आहे. तर बघा आता आहे ना संध्याकाळपर्यंत वाळत घालते, वाळून जाईल आणि पाच वाजता आहे ना मी काढायला येते आता. तर बघा पाच वाजले, वेफर्स कसे मस्त वाळून गेले ना आणि कलर पण त्याचा लाल साडीमुळे तुम्हाला असा कलर दिसतोय, पण कलर पण खूप छान आहे, मी दाखवलंच तुम्हाला. तर बघा मस्त असा सफेद सफेद कलर आहे वेफर्सचा पण खूप छान आहे आणि खूप भारी वाळले. तर आता बटाट्याचा किस पण आहे ना आपला सगळा वाळला आहे, तो पण काढून घेते मी. तर बघा घमेल्यामध्ये तुम्हाला दिसताच किती छान असे सफेद कलरचे वेफर्स झाले आपले. तर म मस्त वेफर्स पण काढून घेतले आणि किस आहे ना तो पण काढून घेतला आहे दीदीने, टोकरीमध्ये ठेवला आहे तो, दोघीं मिळून काढला ना त्यामुळे ते त्याचं काही शूट घेता नाही आलं. तर तुम्हाला दाखवते मी टोकरीमध्ये काढल्यानंतर. तर बघा किती छान वेफर्स झाले ना आपले सफेद सफेद कलरचे. तर अशा पद्धतीने ना वेफर्स केले मी आणि बटाट्याचा किस तर एकच नंबर झाला आहे. आपण ज्याप्रमाणे बटाट्याचा किस करतो ना त्याचप्रमाणे बघा किती छान एवढंच झालं आहे पाच किलो बटाट्याचं. तर आता आहे ना तळून बघते, आधी वेफर्स बघते तळून. तर बघा वेफर्स पण किती छान फुलले आहे आणि एकदम तोंडात टाकताच असे विरघळणारे, खूप छान झाले वेफर्स पण. परत थोडेसे मी तळून दाखवते तुम्हाला. आणि ह्याच कढईमध्ये ना मी किस पण तळून दाखवणार आहे. आणि पूर्ण किस आहे ना मी म्हणजे जेवढा केला आहे ना मी तेवढा पण तळला आहे. तर तेवढा किस आहे ना छोटेसं एक ताट भरत झाला आहे फक्त. तर हे बघा आता इथं आहे ना बटाट्याचा किस तळती आहे, बघितलं ना किती छान असा फुलतोय. त्याची साल आहे ना त्यामुळं त्याचा कलर असा थोडासा डाऊन दिसतोय, पण आहे ना खायला एक नंबर लागतोय. बघा किती छान असा बटाट्याचा किस झालाय, एकच नंबर. अजून तळून दाखवते, म्हणजे मी पूर्ण तळला आहे पण मग तुम्हाला थोडासा अजून दाखवते तळून. तर हे बघा, आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका.
तर हे बघा अशा प्रकारे ना आता यामध्ये आपण आहे ना जसं बटाट्याच्या किस जो करतो आपण तळतो त्यामध्ये शेंगदाणे हिरवी मिरची टाकतो ना, त्याचप्रमाणे याच्यामध्ये पण आहे ना आपण तसाच चिवडा बनवायचा. हिरवी मिरची शेंगदाण्याचं टाकायचे, कारण हा किससुद्धा आपल्याला उपवासाला पण चालू शकतो. असं काही नाही का आपण उपवासाला खा म्हणजे खाता येणार नाही, असं काही नाही आहे, उपवासाला पण खाता येईल. बघा अशा प्रकारे ना मी चिवडा तयार केला आहे बटाट्याचा किसचा, अजिबात वाया जाऊन दिला नाही आहे. तर बघा मस्त असं तळून घेतले हिरवी मिरची बी शेंगदाणे बी. आणि तुम्हाला सांगू का याच्यामध्ये ना थोडासा चाट मसाला टाकायचा, याने एकदम टेस्टी लागतो. चाट मसाला जर टाकला ना मुलं एकदम आवडीनं खातं, कारण मी मिरची कमी टाकली आहे, मिरची ती आहे ना खूप तिखट आहे त्यामुळे ना थोडी कमी टाकली, मी दोनच मिरच्या टाकल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या टाका. तर बघा एवढा किस तळला आहे ना मी, एवढा ताटभर किस झाला आहे, फक्त तो टोकरीमध्ये होता ना तेवढा किस. बघितलं ना किती छान. आपण जेव्हा ती बाजारातून पापडी आणतो ना, डाळीची पापडी आणतो बघा मुलांना खायसाठी, एक सेम तशा प्रकारे अशी पापडी असते. तर चला मग हा चिवडा आहे ना आपण आता मिक्स करून घेऊ. यामध्ये मीठ, चाट मसाला किंवा तुमच्याकडं काळं मीठ असेल ना ते जरी टाकलं ना थोडंसं तरी चालेल. माझ्याकडं नव्हतं त्यामुळं मी काय टाकलं नाही. आणि कोथिंबीर कोथिंबीर पण नव्हती माझ्याकडं, तर मी असाच केला, म्हटलं चला कसा लागतो बघू, थोडंसं आयडिया लावली, म्हटलं हा किस आपण फेकूनच देणार आहे, तर चला ब करून तर बघू कसा लागतो तो. पण एक नंबर झाला, मला तर खूप आवडला म्हणून मी तुमच्या संग शेअर केला. तर कशा झा कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्हाला, नवीन रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि माझे छान छान असे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर हे बघा लगेच ताट आणले दीदीनी, प्रत्येकाला पाहिजे म्हणून. तर आता मी ना आम्ही सर्व हा चिवडा आहे ना खाऊन घेतो. बाय.